पुणे महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी, शिक्षणाचं माहेरघर आणि आता एक वेगाने वाढणारं I T hub. पण या सगळ्या ओळखींच्या पलीकडे पुण्याची आणखी एक ओळख आहे, ती म्हणजे पुण्याच्या कारभारी पदाची. प्रत्येक शहराचा, प्रत्येक जिल्ह्याचा एक बाप माणूस असतो, एक कारभारी असतो, ज्याच्या शब्दाला मान असतो, ज्याच्या हातात शहराच्या विकासाची आणि राजकारणाची खरी सूत्र असतात. पुण्याने असे अनेक कारभारी पाहिले आहेत. स्वातंत्र्यानंतर काकासाहेब गाडगीळ, मग समाजवादी चळवळीतील एस एम जोशी आणि नारायण गोरे, त्यानंतर विठ्ठलराव गाडगीळ आणि मग आले सबसे बडा खिलाडी Suresh Kalmadi, ज्यांच्या काळात कलमाडी बोले आणि पुणे चाले असं समीकरणच बनलं होतं. कलमाडी पर्वाच्या अस्तानंतर पुण्याच्या कारभारी पदाची ही खुर्ची अनेक वर्षे एक अधिकारशाहीपासून दूर होती. अनेक जण या पदावर दावा करत होते, पण कलमाडींसारखा दरारा कोणीही निर्माण करू शकलो नाही. पण आता इतिहासाची पुनरावृत्ती होणार का? राज्याच्या राजकारणात झालेल्या मोठ्या उलथापालथीनंतर एक मोठं नाव पुन्हा एकदा पुण्याच्या कारभारी पदाच्या शर्यतीत सर्वात पुढे येताना दिसतंय आणि ते नाव आहे राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री Ajit Pawar. याआधी अजित पवारांची पावलं पुण्याच्या कारभारी पदाच्या दिशेने इतकी वेगाने कधीच पडली नव्हती, पण तेच पुण्याचा नवा कलमाडी बनण्याच्या तयारीत आहेत का? आज आपण पुण्याच्या कारभारी पदाच्या रंजक इतिहासाचा आणि वर्तमानातील अत्यंत गुंतागुंतीच्या सत्तासंघर्षाचा सखोल आणि निष्पक्ष आढावा घेऊया. नमस्कार, मी मृदुला आणि तुम्ही पाहताय Thodkyat. तुम्हाला पुण्याच्या राजकारणात रस आहे का? तुमचं उत्तर हो असेल तर आत्ताच खाली लाईकचं बटन दाबा, जेणेकरून किती जणांना या विषयात रस आहे ते कळायला मदत होईल. आता वळूया आपल्या मुख्य विषयाकडे. पुण्याच्या कारभारी पदाची ही संकल्पना आजची नाही, तिला एक मोठा इतिहास आहे. स्वातंत्र्यापूर्वी आणि नंतरच्या काळात पुणे नगरपालिकेचे अध्यक्ष असलेले काकासाहेब गाडगीळ हे पुण्याचे पहिले कारभारी मानले जातात. त्यांच्या शब्दाला पक्षात आणि शहरात मान होता. त्यानंतर पुण्याच्या राजकीय आणि सामाजिक जीवनावर समाजवादी चळवळीचा मोठा प्रभाव होता. त्या काळात नारायण गोरे आणि एस एम जोशी यासारख्या समाजवादी नेत्यांच्या हाती पुण्याची सूत्र होती. त्यांनी खासदार आणि महापौर म्हणूनही पुण्याचा कारभार सक्षमपणे पाहिला. काही काळ माजी केंद्रीय मंत्री मोहन धारिया यांच्याकडेही पुण्याचे नेतृत्व होतं. एकोणीसशे ऐंशी नंतर मात्र पुण्याच्या राजकारणात माजी केंद्रीय मंत्री विठ्ठलराव गाडगीळ यांचं पर्व सुरू झालं. त्यांनी जवळपास पंधरा वर्ष पुण्याचा कारभारी म्हणून एकहाती काम पाहिलं. त्यांच्याच काळात भाजप हा पुण्यात एक प्रमुख विरोधी पक्ष म्हणून उदयास आला आणि माजी खासदार अण्णा जोशी यांनी एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये गाडगीळ यांचा पराभव करून एक मोठा धक्काही दिला. पण गाडगीळ यांच्यानंतर पुण्याच्या राजकारणात एका नव्या अत्यंत महत्त्वाकांक्षी आणि शक्तिशाली पर्वाची सुरुवात झाली. ते पर्व होतं Suresh Kalmadi यांचं. एकोणीसशे शहाण्णवच्या लोकसभा निवडणुकीत निवडून आल्यानंतर कलमाडी हेच पुण्याचे सर्वेसर्वा.
पुण्याचे कारभारी बनले. त्यांच्या यशाचं एक मोठं सूत्र होतं, ते म्हणजे केंद्र, राज्य आणि पुणे महापालिका या तीनही ठिकाणी काँग्रेसची सत्ता असणं. या सत्तेच्या जोरावर कलमाडी यांनी पुण्यावर जवळपास पंधरा वर्षांपेक्षा जास्त काळ अक्षरशः राज्य केलं. कलमाडी बोले आणि पुणे चाले ही म्हण तेव्हा वास्तवात उतरली होती. त्यांच्या शब्दाबाहेर जाण्याची कोणाची हिंमत नव्हती. त्यांच्या काळात पुण्याने विकासही पाहिला आणि वादही पाहिले, पण त्यांच्यासारखा एकछत्री अंमल पुण्यावर दुसऱ्या कोणीही गाजवला नाही, हेही तितकंच खरं आहे. कलमाडी पर्वाचा अस्त झाल्यानंतर पुण्याची सत्ता भाजपच्या हाती गेली आणि मग पुण्याचे कारभारी म्हणून नाव पुढे आलं ते दिवंगत खासदार Girish Bapat यांचं. महापालिकेत आणि राज्यात भाजपची सत्ता असल्याने बापट यांनी पुण्याचा कारभार आपल्या हातात ठेवण्याचा प्रयत्न केला. बापट पुण्यावर ठाण मांडतील की काय अशी परिस्थिती असतानाच त्यांचं निधन झालं. त्यानंतर राज्याचे तत्कालीन उच्च व तंत्रशिक्षण मंत्री Chandrakant Patil यांच्याकडे पुण्याचा कारभार आला. त्यांना जिल्ह्याचं पालकमंत्रीपदही देण्यात आलं. मात्र कारभारी म्हणून जी प्रतिमा असते ती त्यांना निर्माण करता आली नाही. सगळं काही सुरळीत सुरू होतं. भाजपचा पुण्याच्या राजकारणावर एक छत्री अंमल होता. पण राज्याच्या राजकारणात एक मोठा भूकंप झाला आणि Ajit Pawar यांनी आपल्या राष्ट्रवादीत मोठी फूट पाडली. आपल्या समर्थक आमदारांसह त्यांनी महायुतीत प्रवेश केला आणि इथेच पुण्याच्या राजकारणाचं सगळं गणित बदलून गेलं. Ajit Pawar पुन्हा राज्याचे उपमुख्यमंत्री झाले आणि त्यांनी एक अत्यंत महत्त्वाची आणि धूर्त खेळी खेळली. त्यांनी भाजपाच्या बालेकिल्ल्यात भाजपच्याच नाकाखालून पुण्याच्या तिजोरीची किल्ली म्हणजेच पालकमंत्रीपद स्वतःकडे खेचून आणलं. पुण्याचे कारभारी बनण्याच्या दिशेने आगेकूच करणारे Chandrakant Patil यांच्याकडून पालकमंत्रीपद काढून घेण्यात आलं. भाजपने ज्या राष्ट्रवादी ज्या अजित पवारांना पुण्यापासून दूर ठेवण्याचा प्रयत्न चालवला होता त्या सगळ्यावर पाणी फिरलं गेलं. पालकमंत्रीपद हाती येताच अजित पवारांनी पुण्याच्या प्रशासनावर आपला थेट अंकुश निर्माण केला. कारण पालकमंत्री हे पद जिल्ह्याच्या विकासाचा, नियोजनाचा आणि निधी वाटपाचा केंद्रबिंदू असतो आणि हीच सूत्र आता अजित पवारांच्या हाती आली आहेत. याच काळात भाजपमधून एक नवं नेतृत्व पुढे आलं. पुण्याचे माजी महापौर Murlidhar Mohol हे खासदार म्हणून निवडून आले आणि त्यांना थेट केंद्रीय मंत्रिमंडळात राज्यमंत्री म्हणून स्थान मिळालं. त्यामुळं गिरीश बापटांनंतर पुन्हा एकदा पुण्याच्या खासदाराकडे शहराचा कारभारी म्हणून मान येणार का अशी चर्चा सुरू झाली. मात्र मोहोळ यांच्या रूपाने भाजपने थेट अजित पवारांना शह देण्याचा प्रयत्न केला असं म्हणता येणार नाही. त्यामुळे आता या सत्ता संघर्षात Ajit Pawar हेच पुण्याचे नवे कारभारी बनण्याच्या शर्यतीत सर्वात पुढे का आहेत याची काही ठोस कारणं आहेत. पहिलं कारण म्हणजे पालकमंत्रीपद. शहराच्या विकासासाठी लागणारा निधी, महत्त्वाचे प्रकल्प, प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या बदल्या या सगळ्यांवर पालकमंत्री म्हणून अजित पवारांचा थेट अंकुश आहे. ही कारभारी पदासाठीची सर्वात मोठी ताकद आहे. दुसरं कारण म्हणजे राज्यातील पद. ते केवळ पालकमंत्री नाहीत तर राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत. त्यामुळे त्यांचं वजन आणि अधिकार दोन्ही खूप जास्त आहे.
तिसरं कारण म्हणजे कामाची धाटणी. Suresh Kalmadi यांची ओळख एक डेव्हलपमेंट मॅन म्हणून होती, जे प्रकल्प वेगाने मार्गी लावत असत. अजित पवारांची कामाची दाटणीही तशीच आहे. ते कामाचा वेगवान निपटारा आणि प्रशासनावरील पकडीसाठी ओळखले जातात. चौथं कारण म्हणजे राजकीय चातुर्य. राज्यात आणि केंद्रात भाजप सर्वशक्तिमान आहे. असं असताना भाजपच्या बालेकिल्ल्यात पालकमंत्रीपदासारखं महत्त्वाचं पद स्वतःकडं खेचून आणणं हे त्यांच्या राजकीय चातुर्याचं आणि वजनाचं उत्तम उदाहरण आहे. Suresh Kalmadi यशस्वी झाले कारण त्यांच्याकडे केंद्र, राज्य आणि महापालिका या तीनही ठिकाणाची सत्ता होती. अजित पवारांकडे सध्या राज्य आणि केंद्रातील सत्तेत भागीदारी आहे. येत्या महापालिका निवडणुकांमध्ये काय होणार, महायुतीतील पक्ष एकत्र लढणार की वेगवेगळे, हे अजून तरी तितकंसं स्पष्ट नाही. मात्र महापालिकेत भाजपची निर्विवाद सत्ता आली तर अजित पवारांची डोकेदुखी पुन्हा एकदा वाढू शकते. पालकमंत्रीपद भाजपला देण्याची मागणी पुन्हा उचल खाऊ शकते. पुण्याच्या राजकारणाचा पट सध्या अत्यंत रंजक आणि गुंतागुंतीच्या स्थितीत आहे. एका बाजूला आहेत केंद्रीय मंत्री Murlidhar Mohol आणि भाजपचे इतर नेते, जे पुण्याच्या कारभारी पदावर आपला नैसर्गिक हक्क सांगत आहेत. पण दुसऱ्या बाजूला अत्यंत चाणक्षपणे पुण्याच्या विकासाची आणि प्रशासनाची सूत्र म्हणजेच पालकमंत्रीपद आपल्या हातात ठेवणारे आणि शहरावर आपली पकड मजबूत करणारे उपमुख्यमंत्री Ajit Pawar आहेत. Suresh Kalmadi यांच्यानंतर पुण्याच्या राजकारणात तशी एक हाती सत्ता आणि दरारा कोणीही निर्माण करू शकलं नाही. ती पोकळी आता भरून निघणार का? अजित पवारांची पावलं त्याच दिशेने त्याच वेगाने पडताना दिसत आहेत. ते कलमाडी पर्वाची पुनरावृत्ती करणार का? महापालिका निवडणुकीनंतर ते भाजपवर कुरघोडी करून आपलं संपूर्ण वर्चस्व सिद्ध करणार की मग भाजप त्यांना शह देण्यात यशस्वी होणार? तूर्तास तरी पुण्याच्या कारभारी पदाच्या खुर्चीच्या सर्वात जवळ आणि सर्वात मजबूत स्थितीत Ajit Pawar पोहोचले आहेत असं दिसतंय. पुण्याचा हा नवा खिलाडी शहराचा पुढचा एक छत्री कारभारी ठरणार का, याचं उत्तर येणारा काळच देईल. पण एक गोष्ट नक्की, पुण्यातील सत्तेचा हा संघर्ष येणाऱ्या काळात आणखी तीव्र आणि रंजक होणार आहे. पण वेळोवेळी या संघर्षाची पानं आपण नक्कीच चाळून पाहू आणि या संदर्भातील अपडेट्स आपल्यापर्यंत घेऊन येऊ. जाता जाता आपल्यासाठी एक प्रश्न, Ajit Pawar पुण्याचे कारभारी आहेत असं आपल्याला वाटतं का? तुमचं उत्तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि राजकारणातील असेच महत्त्वाचे अपडेट्स जाणून घ्यायचे असतील तर आताच Thodkyatला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.